क्रमांकाचं स्वागत करूया. पहिली शाळा आहे जिल्हा वाशिम इथली भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साखरा, जिल्हा वाशिम. आपले दहा निकष होते, ते सगळेच्या सगळे निकष पूर्ण करून आणखी वैविध्यपूर्ण काम या शाळेने केलेलं आहे आणि एक्कावन्न लाख रुपयांचा घसघशीत पुरस्कार वाशिमच्या या शाळेला मिळतोय. शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे पदाधिकारी, शिक्षक हे सगळेजण इथे मंचावर उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षांचं महत्त्व रुजवण्यासाठी विविध स्पर्धा परीक्षा, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचा योग्य समन्वय साधत शाळेच्या शैक्षणिक भौतिक विकासासाठी लोकसहभागातून सुमारे पंचवीस लाख रुपये वस्तुरूपात प्राप्त करून विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी पुरवणं, एक किलोमीटर अंतरावरून पाण्याची उपलब्धता अशा अनेक गोष्टी यांनी केलेल्या आहेत.
त्याशिवाय या शाळेने बोलक्या भिंतीची उभारणी केलेली होती.
यानंतरची मानकरी शाळा आहे रायगड जिल्हा परिषद शाळा हेदवली, जिल्हा रायगड. कृपया आधीचा आधीचे पुरस्कार विजेते गेल्यानंतर दुसऱ्यांनी त्या ती जागा घ्यायची आहे.
रायगड जिल्ह्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा हेदवली यांना एकतीस लाख रुपया.